नमस्कार मित्रांनो, आपलं आपल्या आवडत्या SJN अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये वर्ग व वर्गमूळवर आधारित जे परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात त्यावर आधारित सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा खूपच फायदा होईल. तर बघा, पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, 35चा वर्ग वजा 25चा वर्ग बरोबर किती. तर अशा पद्धतीचा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा असतो बघा. 35चा वर्ग, तुम्हाला वर्ग कसे काढायचे आहेत ट्रिक्सच्या माध्यमातून हे शिकवलेलं आहे, वर्गमूळसुद्धा शिकवलेलं आहे. ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते व्हिडिओ पाहू शकता. बघा आता 35चा वर्ग, 35चा वर्ग कसा करायचा आहे, 3चा वर्ग 0 9, 5चा वर्ग 5 5 25 आणि यांचा परत गुणाकार 3 5 15, 15 2 30, 30 बरोबर मधोमध ठेवायचा, 0 म्हणजे डाव्या साईडचा एक अंक सोडायचा आहे, 5 उजव्या साईडचा एक अंक सोडायचा आहे, बरोबर मधोमध 30 ठेवायचा आहे आणि यांची बेरीज करायची आहे. 5 2 9 आणि 3, 9 3 झाले किती 12, 1225 आलं. आता परत बघा, हे आपण 35चा काढलेला आहे, आता हा 25चा वर्ग आपण काढूयात. 25चा वर्ग म्हणजेच 2चा वर्ग किती 0 4, 5चा वर्ग किती 25, यांचा गुणाकार बे पंचे 10, 10 दोन्ही 20, 20 बरोबर मधोमध ठेवायचा आहे. डाव्या साईडचा एक अंक सोडवा, उजव्या साईडचा एक अंक सोडून द्या, बरोबर मधोमध 20 ठेवलं, त्यांची बेरीज करा, 5 2 4 2 6, 1225 तुम्हाला आलेला आहे 35चा वर्ग. 25चा वर्ग आलेला आहे 625, चिन्ह दिलेलं आहे वजाचं, मग काय करायचं 1225 मधून 625 वजा करायचं. मग 625 वजा केल्यानंतर ना तुम्हाला उत्तर मिळणार आहे 600, हेच तुमचं आन्सर असणार आहे. ऑप्शन 3 बरोबर आहे. 4चा वर्ग गुणिले 5चा वर्ग वजा 20चा वर्ग. आता बघा हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा आहे, गुणाकार आणि वजा, पहिल्यांदा गुणाकार क्लिअर करून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर 4चा वर्ग 5चा वर्ग 20चा वर्ग काढून घ्या. 4चा वर्ग किती, 4चा वर्ग 16 गुणिले 5चा वर्ग 25 वजा 20चा वर्ग 400. आता बघा 25 गुणिले 16 करा किंवा 16 गुणिले 25 केलं की 400 येणार आहे, वजा 400. मग 400तून 400 गेले, 400तून 400 गेले, उत्तर आलं 0. हे तुमचं उत्तर आहे. ऑप्शन बघा, ऑप्शन 2 बरोबर आहे. आता गुणाकार कसा करायचा असतो बघा, या ठिकाणी 16 गुणिले 25 आहे, तर यांचा गुणाकार कसा करायचा, तर लक्षात घ्या 25, आता 16च्या अगोदर 10 आहे म्हणून 25 10 किती झाले, 25 10 250 झालेलं आहे.
आता उरले 6, 25 सक किती? 150, 150 ठेवा, त्याच्या पुढे 0, 5 आणि 5 10, हाच्याला आले 1, 2 आणि 3 आणि 1 4, 400 आलं. या पद्धतीनं गुणाकार करायचा, सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं. करणीमध्ये 625 वजा करणीमध्ये 169 बरोबर किती? आता हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा आहे? 625, 625चं वर्गमूळ काढायचं आहे. ही वर्गसंख्या आहे, लक्षात घ्या. याचं वर्गमूळ किती येतं? 625चं 25 वर्गमूळ येणार आहे, वजा 169चं वर्गमूळ किती? तर 13. आता बघा 25मधून 13 गेले, उरले 12, हेच तुमचं उत्तर असणार आहे. ऑप्शन 3 बरोबर आहे. आता बघा तुम्हाला 625चं वर्गमूळ कसं काढायचं हे आपण शिकलेलो आहोत. याच्या अगोदरचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला वर्गमूळ चांगल्या पद्धतीनं समजणार आहे. तरीसुद्धा तुम्हाला वर्गमूळ कसं काढतात या ठिकाणी दाखवतो. 625 जे आहे, आपण 625 जे घेतलेलं आहे, आता बघा या ठिकाणी 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, परत 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग या ठिकाणी 49, 8चा वर्ग 1, 8 8 64 आणि 9चा वर्ग 81, अशा पद्धतीनं वर्ग आहेत. तर बघा एकक स्थानी 5 आहे, या ठिकाणी 5 कुठे आहे? 25मध्ये 5 आहे. तर 25चं वर्गमूळ किती आहे? 5. 5 घेतले या ठिकाणी, 2 अंक शेवटून सोडले. 6च्या अगोदरची वर्गसंख्या किती आहे? तर 4. 4चं वर्गमूळ काय आहे? 2. हेच आपलं उत्तर आहे. म्हणजे 25, 25 आलं. आता 169 आहे, 169चं वर्गमूळ कसं काढायचं बघा, 169 तर एकक स्थानी 9 आहे, 9 बघा ही वर्गसंख्या, वर्गसंख्येमध्ये बघा 9 कुठं कुठं आहे, या ठिकाणी 9 आहे, 9चं 3 घेणार आहे वर्गमूळ. परत खाली बघा 49मध्ये 9 आहे, याचं वर्गमूळ आहे 7, 7 घेतलं, 2 अंक शेवटून सोडले. तर आता बघा 1 राहिलेला आहे. मुळात 1 ही वर्गसंख्या आहे आणि वर्गमूळ सुद्धा एकच आहे, त्यामुळं आपण इथं 1 आहे तसं ठेवणार आहे. 1च्या पुढचा अंक 2, बे के बे, 2पेक्षा 1 लहान आहे, 2पेक्षा 1 लहान आहे, म्हणून 13 आणि 17मध्ये लहान कोणता आहे? तर 13. आपलं उत्तर काय आलं? 13. मग 25मधून 13 वजा केलं की 12 येत आहे. अशा पद्धतीची ट्रिक्स तुम्हाला शिकवलेले आहे, त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिला आहे वर्गमूळचा, तो व्हिडिओ पहा. नक्कीच तुम्हाला कशा पद्धतीने ट्रिक्स वापरायचे आहेत, 3 अंकी असो किंवा 4 अंकी 5 अंकी संख्येमध्ये जी वर्गसंख्या आहे त्याचं वर्गमूळ काढण्यासाठी ते सगळं तुम्हाला त्यामध्ये दिलेलं आहे. तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न सॉल्व्ह करता येतील. करणीमध्ये 250 अधिक करणीमध्ये 33 अधिक करणीमध्ये 9 बरोबर किती? आता बघा हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा आहे. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण काय करायचं, उजव्या साईडकडून सॉल्व्ह करत यायचं. उजव्या साईडला बघा पहिली करणी आहे, छोटी करणी, या करणीमध्ये 9 आहे, 9चं वर्गमूळ किती असतं? 3. मग आपण काय करणार आहे बघा, हे आहे तसं ठेवायचं आहे, 250 अधिक करणीमध्ये 33 अधिक, आता इथं 9 आहे करणीमध्ये, तर करणीतून बाहेर काढल्यानंतर त्याचं वर्गमूळ किती आलं? 3 आलेलं आहे. पुढे बघा आता परत करणी आहे तशी 250 आहे तसं, अधिक परत करणीमध्ये 33 आणि 3 36 झाले. आता 36चं वर्गमूळ किती येणार आहे? 6 येणार आहे. म्हणजे बघा इथं काय येणार आहे? 250 अधिक 36चं वर्गमूळ 6 म्हणजेच काय आलेलं आहे करणीमध्ये 256 आलेलं आहे. 250 अधिक 6 256. आता 256चं वर्गमूळ आहे 16. हे उत्तर तुमचं आहे. वर्गमूळ काढायला शिकवलेलं आहे, पहा व्हिडिओ. अगोदरचा व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर खाली आपल्या चॅनलचा लोगो आहे, लोगोच्या शेजारीच सबस्क्राईब नावाचं बटन आहे, सबस्क्राईब करायचं आहे. शेजारीच बेल आयकॉनचं बटन आहे, बेल आयकॉनच्या बटनावर क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं आहे. त्याचा फायदा तुम्हाला असा होणार आहे, जी आपली गणिताची सिरीज आहे याच्या पुढील व्हिडिओ तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळणार आहे. करणीमध्ये 0.82 अधिक 3.43 अधिक 0.95, छेदामध्ये 0.37 अधिक 0.73 अधिक 0.20 बरोबर किती? आता बघा हा प्रश्न सॉल्व कसा करायचा आहे. 0.82 अधिक ही आपली बेरीज करून घ्यायची आहे, बेरीज करून घेऊयात. 0.82 अधिक 3.43 अधिक 0.95. बघा 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, हातच्याला आले 1, 10, 10 आणि 18, 18 आणि 4 22, 22ला 2 आले, हातच्याला आले 1, 22 म्हणजे इथं हातच्याला 2 आलेले आहेत. 2 आणि 3 5 झाले, 5 आहे तसं खाली पॉईंटच्या खाली पॉईंट, म्हणजे किती आलं? 5.20 आलेलं आहे. अंशामध्ये 5.20 आलेलं आहे. आता छेदामध्ये बघा, छेदामध्ये 0.37 आहे, परत 0.73 आहे, परत 0.20 आहे, यांची बेरीज करा. 7 आणि 3 10, हातच्याला आले 1, म्हणजेच 3, 7 आणि 3 10, 10 आणि 3 13, 13ला 3, हातच्याला आले 1, पॉईंटच्या खाली पॉईंट आणि 1, म्हणजे 1.130, 1 पॉईंट म्हणजे 1.30 आपला आलेला आहे. म्हणजेच पॉईंट बघा, पॉईंट 2 अंक आहेत, वरती पण 2 आहे, पॉईंटला पॉईंट गेला, म्हणजेच 520 छेद 130, शून्याला शून्य कट, ह्याच्यावर करणी आहे, लक्षात घ्या करणी आहे. आणि या ठिकाणी मग येणार काय आहे बघा, 52 छेद 13 उरलेला आहे, 13 एके 13, 13 चौक 52 आलं, म्हणजेच करणीमध्ये 4 आलेला आहे, 4चं वर्गमूळ 2, म्हणजेच आपलं उत्तर काय आहे ऑप्शन 1 बरोबर असणार आहे. समजून घ्या, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. काय केलेलं आहे आपण, अंशातील ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज केलेली आहे.
520 आलं. 520 जशाच तसं ठेवलं म्हणजे 5.20. परत छेदांची बेरीज केली, छेदांची बेरीज किती आली 1.30. ठीक आहे, मग 1.30 आपण छेदामध्ये ठेवला. मग त्याला करणी आहे तशी. मग परत पॉईंट नंतर 2 अंक आहे, इकडे पण 2 अंक आहेत, पॉईंट नंतर 2 2 अंक सेम आहेत अंश आणि छेदामध्ये, तर पॉईंटला पॉईंट गेला. मग राहिले किती 520 छेद 130 राहिले, शून्याला शून्य कट, मग आले किती 52 छेद 13, 13 किती ते चौक 52, 4 छेद 1 होतं पण एक आपण छेदामध्ये मांडलं काय नाही मांडलं काय चालतं, 4 घेतलं. मग करणीमध्ये 4 जे आहे त्याचं वर्गमूळ असतं 2, 2 उत्तर आपलं आहे. ठीक आहे, ऑप्शन 1 बरोबर आहे. कंसामध्ये 0.015चा वर्ग बरोबर किती? कंसामध्ये 0.015 कंसाचा वर्ग बरोबर किती? आता बघा हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा आहे. पॉईंट नंतर किती अंक आहेत 3. ठीक आहे, म्हणून आपण काय केलं 15 आहे तसं ठेवलं आणि छेदामध्ये पॉईंट नंतर 3 अंक आहेत म्हणून 3 0 छेदामध्ये दिले, म्हणजे किती आलं 15 छेद 1000. त्या डोक्यावर वर्ग होताच. आता बघा 15चा वर्ग किती असतो 225. त्यानंतर ना 1000, 1000चा वर्ग आपल्याला करायचा आहे. लक्षात घ्या 1000चा वर्ग करत असताना एक म्हणजे इथं छेदामध्ये किती आहेत 3 शून्य आहेत, तर वर्ग दिले मग 3चे डबल होणार 6. लक्षात घ्या म्हणजे 1च्या पुढे 6 शून्य द्यायला लागणार, 3 4 5 6. ठीक आहे, मग आता बघा आता काय करायचं आहे आपल्याला, प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा आहे हा, तर शून्य किती आहेत 1 2 3 4 5 6, वरील 6 अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे 0 पॉईंट, आता हे वरील 3 अंक आहेत अजून 3 शून्य द्यावे लागतील आणि त्याच्यापुढे 225 ठेवावं लागेल. ठीक आहे, म्हणजे हेच उत्तर आपलं असणार आहे 0.000225. इथं बघा 000225 ऑप्शन 1 बरोबर असणार आहे. समजून घ्या, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता 15चा वर्ग तुम्ही 15 गुणिले 15 करा किंवा या पद्धतीने सुद्धा करू शकता. 1चा वर्ग आहे 1 गुणिले 2 बे के बे झालं, परत 5चा वर्ग 25, 25 ॲज it is ठेवा, 225 तुमचं उत्तर आलेलं आहे 225. लक्षात घ्या आता बघा 15चं मी या पद्धतीने केलं, 1 आहे 1 गुणिले 2 म्हणजेच बे के बे 2 आलं खाली, परत 5चा वर्ग 25. एकक स्थानी जर 5 असेल ना त्याचा आपल्याला वर्ग काढताना ट्रिक्स वापरायचे, लक्षात घ्या या पद्धतीनं. जर तुम्हाला असं दिलं बघा 25चा वर्ग, तर ह्या दोनचा दोनच्या पुढील अंक 3 बेत्रिक 6 घ्यायचं आणि परत इथं 5चा वर्ग आहे 25, 25 ॲज it is ठेवा, तुम्हाला वर्ग 25चा वर्ग किती मिळाला 725 मिळालेला आहे. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला दिलं की 45चा वर्ग करा, बघा 4 आहे, 4 गुणिले त्याच्या पुढील संख्या 4 पंचे 20 आणि 5 पाचा 25. आता जे 25 आहे ना हे 20 आणि 25 त्याच्या पुढे ठेवा, असं 20च्या पुढे 25, हेच उत्तर तुमचं असणार आहे 45चा वर्ग.
एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्येचा या पद्धतीनं आपण वर्ग काढत असतो, हे लक्षात ठेवा. आणि हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. 15चा वर्ग 225, 1000चा वर्ग 000 छेदामध्ये वर्ग दिलेला आहे, मग 000चे 00 होणार, म्हणजे किती झाले 6 0. मग 6 0 आहेत, वरील 6 अंक सोडून पॉईंट द्यावाचा आहे. मग ऑलरेडी 3 अंक आहे 225, त्याच्या पुढे 3 0 लावले की 6 अंक तयार झाले, 0.0 हे उत्तर असणार आहे तुमचं 0.000225 हेच तुमचं आन्सर आहे. ऑप्शनमध्ये बघितलं, ऑप्शन 1 बरोबर होता. पुढीलपैकी पूर्ण वर्गसंख्या कोणती? आता बघा तुम्हाला दशांश अपूर्णांक दिलेले आहेत, 4 ऑप्शन आहेत दशांश अपूर्णांकामध्ये, त्यातील पूर्ण वर्गसंख्या कोणती आपल्याला शोधायचं आहे. तर बघा आता लक्षात घ्या, इथं पॉईंट नंतर 3 अंक आहे 225, पण 3 लक्षात घ्या, सम आणि विषममध्ये फरक लक्षात घ्या. ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो ती असते समसंख्या, ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जात नाही ती असते विषम संख्या. ठीक आहे, म्हणजे जर बघा एकक स्थानी 2 4 6 8 0 हे जर अंक आले तर ते समसंख्या असतात, लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं पॉईंट नंतर 3 येतात, 3 अंक आहेत बघा, 1 2 3, 225. त्यामुळं ही पूर्ण वर्गसंख्या नाही, कारण पॉईंट नंतर समसंख्या यायला पाहिजे, सम अंक यायला पाहिजे. 2 आहेत का सम अंक? नाहीत, 3 अंक आहेत, त्यामुळे हा ऑप्शन कट. आता इथं बघा 1 अंक आहे, आहे का सम? नाही, त्यामुळे हा सुद्धा कट. आता इथं बघा पॉईंट नंतर 2 अंक आहेत, म्हणजे 25, 25 आहे 2 अंक, त्यामुळं ह्याचं उत्तर आपलं 3 असणार आहे, 6.25. आणि बघा 4, 62.5 होऊ शकत नाही, पॉईंट नंतर ना 5 एकदाच येते. लक्षात घ्या, 5 सिंगल 5 जर आलं ती वर्गसंख्या नसते, तर 5च्या अगोदर 2 असायलाच पाहिजे तर ती वर्गसंख्या असते, पण पॉईंट नंतर ना सममध्ये पाहिजेत संख्या, सम पाहिजेत. 2 अंक आहेत का? नाही, एकच अंक आहे, इथं 2 सम होतं, त्यामुळे ऑप्शन 3 6.25 ही पूर्ण वर्गसंख्या आहे. मित्रांनो, आपलं SJN अकॅडमीचं ॲप आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट, क्विज आणि बरंच काही तुम्हाला दिलं जातं. करणीमध्ये 0.0225 परत गुणुले करणीमध्ये 2.25 गुणुले करणीमध्ये 0.0001 बरोबर किती? आता बघा हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा आहे. आता पॉईंट नंतर लक्षात घ्या, वर्ग जे संख्या असतात पॉईंट नंतरनं समसंख्या असतात, सम अंक आलेले असतात, म्हणजे पॉईंट नंतर किती आहे? 1 2 3 4 सम अंक आहे, 2 1 2 सम अंक आहे, 4 सम अंक आहे. आता बघा सॉल्व्ह कसा करायचा आहे हा प्रश्न.
लक्षात घ्या, पॉईंट आपल्याला काढायचा आहे. 225चं वर्गमूळ काय आहे लक्षात घ्या, 15 आहे. 225चं वर्गमूळ हे तुम्हाला माहिती आहे. इथं पण असं समजा 225 आहे, 225चं वर्गमूळ काय आहे तर 15 आहे. आता 0.000001 आहे. मग आता इथं काय असणार आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी याचं वर्गमूळ असणार आहे 0.01. म्हणजे 4 अंक आहेत तर पॉईंट नंतर 2च अंक आले पाहिजेत. इथं 2 अंक आहेत, पॉईंट नंतर एकच अंक आला पाहिजे, म्हणून एक अंक सोडून पॉईंट दिला. या ठिकाणी 4 अंक आहेत, मग बघा खाली आपल्याला पॉईंट सोडून 2 अंक आले पाहिजेत, म्हणजे इथं 0.0 असणार आहे. म्हणजे जर यांचा गुणाकार केला तुम्ही तर किती येते बघा. आता डायरेक्ट असं समजा 15 आहे, 15 आणि ते 1 आहे असं समजा. 15 गुणिले 15 किती होणार, 225 होणार आहे. 225 गुणिले 1, मग 225 एके 225 येणार आहे. आता महत्त्वाचं आहे तर पॉईंट द्यायचं, लक्षात घ्या. पॉईंट नंतर किती अंक आहेत, 2, इथे किती आहेत 1, 2 आणि 1 3 झाले, 4 5. टोटल पॉईंट नंतर 5 अंक आहेत गुणाकारामध्ये, तर 5 अंक सोडून पॉईंट द्यायचे आपल्याला. म्हणजे इथं 3 अंक ऑलरेडी तयार झालेले आहे, त्याच्या सुरुवातीला जर 2 0 दिले तर 5 अंक तयार होतात. म्हणजेच बघा 0.120, 2 0 दिले आणि 225 ॲज it is ठेवलेलं आहे, म्हणजे हेच तुमचं उत्तर असणार आहे. तुम्ही ऑप्शनमध्ये बघा, ऑप्शन 4 बरोबर असणार आहे. तर तुम्हाला दशांश अपूर्णांकामध्ये दशांश अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा हे शिकवणार आहे, पॉईंट कसं द्यायचं असतं हे सर्व तुम्हाला त्या टॉपिकमध्ये शिकवलं जाईल. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण गणिताची सिरीज सुरू केलेलं आहे आणि आपल्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर 85 छेद एक्स बरोबर करणीमध्ये 289 छेद 324 तर एक्स बरोबर किती? या ठिकाणी जे एक्स आहे तर एक्सची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. मग बघा कसं सॉल्व्ह करायचा हा प्रश्न. 85 छेद एक्स आहे तसं ठेवलं, करणीमधून 289 काढायचं आहे. तुम्हाला माहिती आहे ही वर्गसंख्या याचं वर्गमूळ कसं काढायचं, तुम्ही डायरेक्ट या पद्धतीनंच काढू शकता. 289 ठेवलं, 289 9 एकक स्थानी आहे, तर बघा 9 असं वर्गसंख्येमध्ये कुठं एकक स्थानी येतं आहे, तर 9 3च्या वर्गामध्ये येतं आहे, 3चा वर्ग किती 9 येतो, परत 9 कुठे येते 7च्या वर्गामध्ये, म्हणून आपण 3 घेतलं आणि 7 घेतलं, कारण 3 त्रिक 9 एकक स्थानी 9 येते, 7 7 49, 49मध्ये सुद्धा एकक स्थानी 9 येते, त्यामुळे 3 आणि 7 घेतलं, 2 अंक शेवटून सोडले, 2च्या अगोदरची वर्गसंख्या आहे 1, 1चं वर्गमूळ एकच, म्हणून आपण इथे 1 ठेवलं, 1 ठेवलं, 1च्या पुढचा अंक घेतला 2, बे एक के बे, 2पेक्षा 2 समान आहे, ज्यावेळेस समान असेल त्यावेळेस या दोन्हीमधील जे मोठा अंक आहे, जी संख्या मोठी आहे ते याचं वर्गमूळ असणार आहे, म्हणजे 17 याचं वर्गमूळ आहे. मग तुम्ही इथं काय केलं, 17 ठेवलं. ठीक आहे. आता 324, 324चं सुद्धा याच पद्धतीनं 324. आता बघा एकक स्थानी 4 आहे, तर एकक स्थानी 4 वर्गसंख्येमध्ये कोणकोणत्या याच्यात येतं, 2चा वर्ग 4, त्यामुळे तर 2 येणार आहे. 2च्या वर्गामध्ये सुद्धा एकक स्थानी 4 येतं आहे. परत 4 आणि कुठे येतं आहे, तर बघा 8 8 64, 8च्या वर्गामध्ये सुद्धा एकक स्थानी 4 येते, म्हणून आपण इथं 8 घेतलं. 2 अंक शेवटून सोडले. 3, 3च्या अगोदरची वर्गसंख्या 1 आहे, 1चं वर्गमूळ 1च, म्हणून इथे 1 1 ठेवलं. 1च्या पुढचा अंक 2, बे के बे, 2पेक्षा 3 मोठा आहे, त्यामुळे या दोन्हीमध्ये मोठी कुठलीही संख्या आहे, 12 के 18, 2पेक्षा 3 मोठा आहे, त्यामुळे या दोन्हीमध्ये मोठा आहे 18. 18 हे वर्गमूळ असणार आहे 324चं. मग तुम्हाला 289चं 17 मिळालं आणि 324चं किती मिळालं, 18 मिळालं आहे, तसं ठेवा. पुढे बघा काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे, म्हणजेच इथं काय येणार आहे, 85 गुणुले 18 येणार आहे, बरोबर 17 गुणुले एक्स येणार आहे. हे एक्स तिकडे गेलं आणि हे 17 परत इकडे छेदामध्ये आलं, म्हणजेच 85 गुणुले 18 छेदामध्ये 17 बरोबर एक्स, 17 एके 17, सतरी पाचा 85, परत आठरी पंचे 90 बरोबर एक्स, एक्सची व्हॅल्यू तुम्हाला 90 मिळणार आहे. या पद्धतीनं सॉल्व करायचं आहे, समजून घ्या. आणि वर्गचं वर्गमूळ कसं काढायचं ते शिकून घ्या, अगोदरचा व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला वर्गचं वर्गमूळ कसं काढायचं हे समजणार आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन 3, 90. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ग आणि वर्गमूळवर आधारित जे परीक्षेला वारंवार विचारले जाणारे प्रश्न असतात ते आपण पाहिलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे. आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी वाजवून ठेवायचं आहे, कारण आपण गणिताची सिरीज चालू केलेली आहे. डेली एक व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत असतो, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपला दुसरा एक चॅनल आहे SJN class म्हणून, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या चॅनलवर जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवून ठेवा, कारण त्या ठिकाणी आपण GK परत त्याचबरोबर marathi व्याकरणाची सिरीज चालू करतो आहे, बुद्धिमत्तेची सिरीज चालू करतो आहे. तर तुम्हाला जर ते पाहायचं असेल नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि SJN अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून ठेवा. SJN अकॅडमीच्या ॲपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर लगेच ॲप डाउनलोड करून ठेवा, कारण त्या ठिकाणी आपण टेस्ट वगैरे घेत असतो.